बातमी जळगावमधून. जळगावमध्ये तापमानाचा पारा वाढलाय. पारा हा चाळीशीच्या पार गेलाय आणि त्यामुळे रस्त्यांवरती कुणीही फिरकत नाहीये. जळगाव शहरामध्ये तापमानाचा पारा हा दिवसेंदिवस वाढत असून जळगाव शहराचं तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं आहे. वाढत्या तापमानामुळे जळगावकर नागरिकांची लाही लाही होत असून जळगाव शहरातील रस्ते दुपारनंतर मात्र निर्मनुष्य होत असून वाढत्या तापमानामुळे जळगावकरांचं जनजीवन विस्कळीत झाल्याचं सध्या चित्र आहे.
खूप खूप ऊन जाणवतं आहे आणि अडोतीस एकोणचाळीसपर्यंत टेम्परेचर गेलेलं आहे आणि जळगावमध्ये झाडं कमी असल्याने उष्णता जास्त जाणवते. पूर्वी एवढं तापमान जळगावमध्ये नसायचं, आता दोन पटापेक्षाही जास्त तापमान आहे. ऊन जास्त असल्यामुळे सकाळी सकाळी जेवढे लवकर कामं करता येईल तेवढे करायचे अथवा सु संध्याकाळी गारवा झाल्यावर कामं करायचे, असा दिवस घालवावा लागतो.
आणि दरम्यान आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी आढावा घेतलाय, पाहूया.
जळगाव शहरात उन्हाचा पारा हा वाढत असून जळगावचे तापमान हे आता चाळीशीच्या घरात जाऊन पोहोचले असून दुपारच्या सुमारास जळगावातील न- रस्ते हे निर्मनुष्य होत आहे. जळगावातील नागरिक सकाळी नित्यनियमाची कामं आटपून घेत असून दुपारच्या सुमारास मात्र जळगावकर नागरिकांना मोठ्या प्रमाणात उन्हाच्या झळा जाणवत असल्याकारणाने रुमालाचा आधार घेत जळगावकर नागरिक हे घराबाहेर पडत आहे. मात्र जळगाव जिल्हा प्रशासनातर्फे उन्हासंदर्भात खबरदारी घेण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात आलं असून जळगावकर नागरिक या ठिकाणी रुमाल असेल, टोपी असेल याचा आधार घेत आहे. त्याचप्रमाणे शीतपेयांकडे देखील जळगावकर नागरिकांनी या ठिकाणी वाटचाल केलेली आहे आणि उष्णतेपासून बचाव करण्यासाठी जळगावकर नागरिक हे सर्व उपाययोजना करत आहे. मात्र जळगावचं तापमान हे आता चाळीशीच्या चाळीशीच्या घरात असल्या कारणाने जळगावकर नागरिकांचं जनजीवन हे विस्कळीत झाल्याचं दिसत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.